सर्वात मोठी समजली जाणारी माळेगावची यात्रेमध्ये सगळ्याच पाळीव प्राण्यांची मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्री होताना आपण पाहतो. अगदी मग उंदरापासून ते घोड्यापर्यंत या ठिकाणी अ, पाळीव प्राण्यांची जी खरेदी विक्री होत असते आणि आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घोड्यांची अ, इथं घोडे विक्रीसाठी आलेले आहेत. साक्षात हा घोडा जर तुम्ही पाहिला तर हा घोडा कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचा आहे. अ, यांनी तो घोडा या यात्रेमध्ये आणलेला आहे. तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात?
दत्तू लक्ष्मण घुले, राणा परळी, प परळी वैजनाथ.
हम्म. परळी. पर परळीहून आला तिथं.
हां,
काय घोड्याचं तुमच्या वैशिष्ट्य काय नेमकं?
म्हणजे फक्त दाखवा आणतात आम्ही.
हा, म्हणजे मानाचं असं काही वैशिष्ट्य आहे तुमचं वेगळं?
दाख हा, नाही नाही, म्हणजे परंपरा आमच्या अन्नापासून चालत आलेले आहे.
हा हा. काका, या घोड्याचं नाव काय आहे आणि ही माळेगावची यात्रा आणि या घोड्याचं नेमकं कसं आहे?
बादल आहे.
अं, विलासराव देशमुखांचा सुद्धा या यात्रेमध्ये घोडा येतो आणि तुमचा सुद्धा घोडा येतो.
हो,
हम्म. तर काय नेमकं आवर्जून लोक याच्यासाठी पाहण्यासाठी येत असतात?
म्हणजे हे इथं समजा जितके लोक यात्रेला येतात तितके साहेबाचा घोडा बघण्यासाठी इथे येतात.
कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचा घोडा आहे. मग या घोड्यावरती त्यांनी कधी बसलेत का, सवारी केली आहे का?
बसलेत ना.
साहेबांशिवाय या घोड्यावर कोणी सवारी करू शकते का?
नाही नाही, फक्त हे करतात ना, एक एक जण करतात, वैजनाथ मावादोई ते पण बसतात.
हा हा
म्हणजे समोर गाडी लावतात, गाडीबरोबर पळतात.
हा, गाडी बरोबर हा घोडा पळतो.
हां,
अच्छा, बरं, कसं असतं याचं नियोजन म्हणजे घोड्याचं वगैरे?
नाही बस ब दररोज म्हणजे बंगल्यावर परत जे आले साहेब तर दररोज येऊन बघते ते देखरेख.
साहेब कधी येतात बघतात? हम्म. आपण जर पाहिलं तर हा घोडा कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचा आहे. खरं तर हा घोडा उंच आहे आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे या जर साहेब ज्यावेळी सवारी या घोड्यावरती करतात तेव्हा हा अक्षरशः गाडीच्या प्र म्हणजे गाडीच्या वेगानं सुद्धा हा घोडा पळतो असं काकाचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.